नमस्कार, मी सुवर्णा कट्टीमनी. The news plus चॅनलच्या बातमीपत्रात आपलं सर्वांचं स्वागत. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
साईबाबा शिक्षण प्रसारक मंडळ शेळगी सोलापूर संचलित साईबाबा विद्यामंदिर आणि समाधान प्रशाला दहिटणे सोलापूर येथे शनिवारी सोलापूरचे ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर यात्रेनिमित्त सर्व विद्यार्थी आणि पालकांसमवेत भव्य दिव्य मानाच्या सात नंदीध्वजाचं पूजन आणि मिरवणूक आयोजित करण्यात आली होती.
ಮನೆಯ ಹೊಲದಾಗ ಗುರು ಭೇಟಿಯ ಬಲ್ಲಿಗೆಯಾಗಾನು ಮಾಡೋನು ಶಿವಧ್ಯಾನ ಧ್ಯಾನ ಮಾಡೋನು ಗುರು ಭಜನ. ಮಲ್ಲಯ್ಯ ಹೂವ ಅನುತಾನ ಅನ್ನು ಮೊಸರ ಬುಟ್ಟಿ ಬೇಡ್ಯಾನ. ಮನೆಗೆ ಹೋಗಿ ತರುವುದು ಒಳಗ ಮಲ್ಲಯ್ಯ ಮಾಯದಿ ಹೋಗ್ಯಾನು. ಮಾಡೋನು ಶಿವಧ್ಯಾನ ಧ್ಯಾನ ಮಾಡೋನು ಗುರು ಭಜನ.
महाराष्ट्र राज्यातील सुप्रसिद्ध डॉक्टर दाम्पत्य श्री आणि सौ शरणबसप्पा दामा यांच्या शुभहस्ते सपत्नीक या नंदीध्वजाची पूजा करण्यात आली. आपल्या मनोगतामध्ये बोलताना त्यांनी संस्कारक्षम जीवन, एच एम पी व्ही संसर्ग, मोबाईल अतिरेक, पालकांची जबाबदारी आदी विषयावर उपस्थितांना मार्गदर्शन केलं.
सिद्धेश्वराला नामस्मरण करा. तुम्ही सांगा, सिद्धेश्वर माझी जन्माचा काही कष्ट आलं तर तुम्ही नि-, निवारण करणार आहे. तुम्ही हेच करा. आज सिद्धेश्वरला केले, उद्या मल्लिकार्जुन केले, परवा दिवशी रेवण सिद्धाचे केले, असं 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 करत गेले तर तुम्हाला काय पुन्हा तरीच करा, पण एक करा आणि ते घट्ट करायचं. घट्ट म्हणलं तर घट्ट. त्याच्यासाठी आपला गुरु म्हणते की एक निष्ठा पूर्ण श्रद्धा सकलो साध्या. तुम्ही तुमचं हे बघ, जीवन असले तर सगळ्यांना कष्ट, दुःख, शांती, सुख सगळं येते. आम्ही त्याला सांभाळून घ्यावं लागते. हे सांभाळून सगळ्याला मिळत नाही, फक्त कोणाला देवाची आशीर्वाद आहे, कोणी देवाची स्मरण करते. साहेब म्हणले नामस्मरण म्हणजे भयंकर शक्ती. ते आम्ही निश्चित बोलू शकतो की सतत जेव्हा तुम्ही काय काम करत नाही तेव्हा वाचत असते, तेव्हा देवाची नामस्मरण केलं तुम्हाला शंभर टक्के काय ते मिळालंच पाहिजे आणि मिळतच. अजून एक गोष्ट, लहान बाळा जास्त आहे, तुम्ही जेवण करताना टी व्ही बघता, मोबाईल बघता, वार्तापत्रिका बघता, अजिबात करायचं नाही. का म्हणा, तिथं असलेला गुण तुमच्या डोक्याला जाते आणि हे तुम्ही कार्यक्रम आणून द्या. समजा म्हणा तुम्ही जेवण करताना एक पिक्चर बघायला, पिक्चरमध्ये दाखवत आहे प्रसंग आहे की एकदम तेच बघत बसतो. तुम्ही जेवण करून शाळाला की तुम्ही डॉक्टर सारखं करायला तयार करता. कसं ते अन्नमध्ये एवढी शक्ती आहे आणि अन्न करताना तुम्ही देवाचे नामस्मरण करायचे. देवा, हे अन्न तुम्ही दिलेलं आहे, तुमची आशीर्वाद मी घ्यायला लागलो, मला चांगलं करा. हे म्हणत म्हणत तुम्ही जेवण केलं, तुम्हाला तुमच्या इच्छामध्ये काय पाहिजे सगळं मिळते. तुम्ही इंजिनियर म्हणत म्हणत तर इंजिनियर होते, डॉक्टर म्हणत म्हणत तर डॉक्टर होते, वकील म्हणत तर मग वकील होते. तुमची इच्छाला काय सगळं होते, फक्त तुम्ही जेवण करताना देवाचे नामस्मरण करा. एक दुसरे, मोबाईल जास्त यूज करू नका, हे आहे ना डेंजर आहे. मी बघतो, मी नाही बोलायला सगळं काही येते का, सगळं काही लहान बाळाला जेवण करताना समोर मोबाईल, हे चुकीचं आहे. असं कधीही करायचं नाही. ते डो-, ते मुलांना डोक्याला तुम्ही जे मातृहृदय म्हणून ते जेवण देताना ते अजिबात मिळत नाही, फक्त मोबाईलवर ते आहे तेच मिळत. त्याच्यासाठी मोबाईल बंद करा.
याप्रसंगी व्यासपीठावर प्राध्यापक डॉक्टर भीमाशंकर बिराजदार, पोलीस उपनिरीक्षक सुरवसे, मान्य बेडगनूर, संस्थेचे अध्यक्ष मान्य शौकत अली शेख, मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षिका, विद्यार्थी, पालक, नागरिक, ग्रामस्थ आणि मित्रमंडळी आदी बहुसंख्येनं उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.